नमस्कार मित्रांनो, मी सुहास जगदाळे साई गजमुख आर्ट स्टुडिओमध्ये आपलं स्वागत करतो आहे. तुम्हाला माहिती आहे, मागच्या व्लॉगमध्ये मी सांगितल्याप्रमाणे की आपण नवीन स्टुडिओ घेतला आहे. त्या स्टुडिओची पहिलं प्रथमतः साफसफाई करत आहोत. त्यात कारखान्यातील सर्व मुले भिडली आहेत. प्रत्येकजण साफसफाईच्या मागे लागलेला आहे.
तसंच त्यानंतर त्या स्टुडिओचे पत्रे सगळे काळे झाले होते, तर आम्ही विचार केला की तो पेंटिंग केला पाहिजे. त्यामुळे मग नंतर आम्ही पेंटिंग करण्या करायला घेतलं. तुम्ही बघू शकता कलरचं काम चालू आहे. मुलांनी सगळं कलर केलेलं आहे. जो स्प्रे करतोय तो बंटी आहे, खाली वरद आहे, श्लोक आहे. आम्ही सगळे मिळून पेंटिंगचं काम करतोय. त्यानंतर आम्ही वसईला गेलो. वसईवरून आम्ही चॅनल घेऊन आलो. त्याच्यावरती बाप्पा आपल्याला बसवायचे आहेत, ते रॅक बनवायचे आहेत. तर ते रॅकसाठी आम्ही चॅनल आणायला गेलो आणि बघा कसं प्रशांत आणि सगळे आम्ही ते रॅक बनवायला भिडलो आहे, ज्याच्यावर बाप्पा आपले राहणार आहेत. तसंच स्टेप बाय स्टेप रॅकची फिटिंग झाली आहे. बघा वरती बंटी फिरतोय आणि त्याचं लक्ष इकडेच आहे. आणि सगळ्यांनीच मेहनत केले, मस्त एकदम रॅक फिटिंग झालेत व्यवस्थित. तसंच बघू शकता बंटी शेट आलेत, आता ते बघतायत कुठलं सामान कधी कसं घेऊन जायचं आहे. पहिल्यापासून तो माळ्यावरती चढतो, तर आता तो माळ्यावर चढून सामान सगळं काढण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यात प्रशांत सांगतोय की कुठलं सामान पहिलं काढा, कसं लाव. तसंच तुम्ही बघताय की तो ड्रम आहे तो मातीचा आहे, त्यात माती भिजवलेली आहे. तर तो ड्रम खाली करून शक्य नव्हतं न्यायला, तर कसे सगळेजण त्याला कशा पद्धतीने उचलायचा त्याचा प्रयत्न करतात. त्यात बघा बंटीचं बोट पट चिमटलं, कसं घाईघाईत करतोय तो. बघताय की जुन्या कारखान्यातल्या शाडू मातीच्या गोण्या या आम्ही इकडे नवीन स्टुडिओमध्ये कशा पद्धतीने थप्पी लावत आहोत. सगळेजण त्याच्यावर मेहनत करतायत. तुम्ही बघू शकता मोरे, वरद, मी स्वतः, बंटी, अनिकेत, आम्ही सगळेच त्या मातीच्या गोण्या व्यवस्थित एकावर एक थप्पी लावत आहोत. तसंच तुम्ही हा टेम्पो जो बघताय तो आपल्या मित्राचाच आहे, समर्थ टेम्पो सर्व्हिस. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही बघू शकता. विरार मनवेलपाड्यामध्ये तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मिळू शकतात. त्यांचं आडनाव झगडे आहे, तुम्ही बघा.
आता माती तर आमची झाली थप्पी लावून. त्यानंतर दादांचा टेम्पो खूप मातीने घाण झाला होता. तर दादा म्हणाले मी करतो साफ म्हणून, पण आम्ही नाही, आम्ही बंटीला सांगितलं बाबा साफ कर. तर बंटी बघा कशा प्रकारे टेम्पो साफ करतोय. दोन जूनला आम्ही जुना कारखाना साफ करून दिला आम्ही. तर तुम्ही तो कारखाना बघू शकता. चार वर्ष जवळजवळ ह्या कारखान्यामध्ये मी होतो. तर आता त्याच्याकडे बघताना खूप वाईट वाटतंय, कारण की पूर्णपणे खाली झालेलं आहे हा कारखाना. एक जूनला माझ्या आईचा वाढदिवस होता. त्या दिवशी खूप लेट झालं घरी जायला आणि मग वाढदिवस करायचा होता. मग ठरवलं दोन जूनला म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही बड्डे साजरा केला. माझे ताई, भाऊजी, माझी भाची, मी, वरद आणि शांती आम्ही सगळे मग दोन जूनला आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. तुम्ही बघा कसा सेलिब्रेट केला आम्ही वाढदिवस आईचा. त्यानंतर ताईने आईला साडी गिफ्ट दिली आणि मग नंतर भाचीने पण आईसाठी पर्स आणली होती, ती गिफ्ट दिल्या. आणि बघा कसे केक खातायत. स्टुडिओमधल्या सर्व मुलांनी खूप मेहनत घेतली शिफ्टिंगसाठी. तुम्ही बघू शकता एवढे खूप पूर्ण दिवस आम्ही त्यासाठी मेहनत केली आणि आता शिफ्टिंग पूर्णपणे झालेली आहे. आता तुम्ही मित्रांनो पुढच्या भागात तुम्हाला मी पूर्ण शिफ्ट केलेला स्टुडिओ आणि त्याच्या मागे केलेली मेहनत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघा की किती मेहनत केली आम्ही स्टुडिओ सजवण्यासाठी. तर लवकरच भेटूया एका नवीन भागामध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.